देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आज बारा वाजता सोहळा होणार आहे.
किती
की कालपासून आम्ही पाहतोय, म्हणजे योगायोगानं माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि स्वतःला Congress च्या माध्यमातून मराठवाड्याचे भाग्यविधाते वगैरे म्हणून घेणारे शंकरराव चव्हाणाचे चव्हाणांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांनी काल Congress पक्ष सोडला आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी बाराच्या मुहूर्तावर स्वतःचे बारा वाजवून घेत आहेत. काय भाजपवासी होत आहेत. खरं म्हणजे Ashok Chavan स्वतःचे किती अवहेलना करून घेत आहेत. या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी एक दोन वेळा भूषवलं आहे, अनेक वर्ष मंत्री राहिले, Congress चे अध्यक्ष होते, त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. Congress म्हणजे चव्हाण कुटुंब. आता आम्हाला फार मोठं आमच्यापुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवतील, किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचात खोटेपणाचा आणखीन एक तुरा महाराष्ट्र भाजपने रोवलाय का, की नांदेडमध्ये जाऊन मोदी यांनी कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला, हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात. भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलं. आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानात? अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन? मला असं वाटतं की सगळ्याच पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे, किंवा भाजपा Congress मुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे.
त्यांनी Congress चं शुद्धीकरण चालवलेलं आहे. Congress मध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं Congress शुद्धीकरणाचं, ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसतं आहे. किंवा असंही म्हणता येईल, Congress बरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे Congress शी युती करत आहे. या देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे, बिघडवत आहे, भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचाराने एकत्र करून त्यांचा चारशे पार हे काय त्यांची उडी आहे ती मारता येईल. मी तुम्हाला या संभाजीनगरात सांगू इच्छितो, अशा पद्धतीनं भाजपा दोनशे पारही जाणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. आज रात्री शांतपणे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात. मोदी काय बोलले होते अशोकरावांविषयी, या घोटाळ्याविषयी तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवलाय भाजपा माझा. तुम्ही महाराष्ट्रात नेऊन ठेवलेलंच आहे, खड्ड्यात घातलेलंच आहे, पण स्वतःचा भाजपा आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात? कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर, भूखंडावर Ashok Chavan यांच्या प्रेरणेनं जो काही बत्तीस माळाचा घोटाळा उभा राहिला, त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक, नरेंद्र मोदींपासून सगळे. या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये या देशामध्ये तोंड लपून फिरावं लागेल. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून. हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.